26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी प्रत्येकाने ध्वजवंदन केलं. घरी, कामाच्या ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी ध्वज फडकावला. पण तो एक दिवस संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ध्वज सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यावर किंवा इतरत्र पडलेले दिसतात. तिरंग्याचा अवमान होऊ नये म्हणून एक मुंबईकर प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी दादर रेल्वे स्थानक परिसर, शिवाजी पार्क आणि माहीम भागात पडलेले ध्वज उचलण्याचं काम करतायत. इतरही नागरिकांचा त्यांना पाठिंबा मिळतोय.
गेली 19 वर्ष आम्ही रस्त्यावर पदपथावर पडलेले राष्ट्रध्वज उचलण्याचं काम करतोय. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला लोक सगळे जी लोक देशातली अभिमानाने आपला राष्ट्रध्वज फडकवतात, छातीवर लावतात, पण दुसऱ्या दिवशी हा राष्ट्रध्वज उचलण्यासाठी कोणालाच वाटत नाही, मनात येत नाही. हेच दुर्दैव आहे. आज देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा होतो आहे, पण अजूनही देशामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. रस्त्यावर पडलेले राष्ट्रध्वज हे उचलण्यासाठी उलट लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. मुळात तो पडू नये याचीच काळजी लोकांनी घेतली पाहिजे आणि यासाठीच आम्ही गेली 19 वर्षापासून तिरंगा उठाव मोहीम ही मोहीम राबवत आहे.
प्रशांत पळ यांच्यासोबत विभागातील तरुणांनी सुद्धा या मोहिमेत सहभाग घेतला.
26 जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी त्यावेळी यांची सगळी टीम रस्त्यावरील जे ध्वज असतात, जे 26 जानेवारीला घरोघरी आणि प्रत्येक वाहनाला वगैरे लावलेले असतात, ते दुसऱ्या दिवशी रस्त्यावर वगैरे कुठेतरी तुटून निघून पडतात वगैरे. तर ही जे ध्वज रस्त्यावर पडलेले असतात हे लोकांना कळलं पाहिजे. आत्ता जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, युवा पिढी आहेत, त्यांना पण देशप्रेम जागं झालं पाहिजे. त्यांनीही अशी कृती कुठे दिसली तर त्याच्यामध्ये सहभागी होऊन ते कार्य केले पाहिजे आणि असं अपमान ध्वजाचा न झाला तर आपलं देशप्रेम तसंच जागं राहील असं मला वाटतं आहे. म्हणून सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये दरवर्षी 26 जानेवारीनंतर सहभागी हो असं मी प्रत्येक देशभक्ताला कळवण्याचा प्रयत्न करतो आहे.
रस्त्यावर पडलेले ध्वज उचलण्याच्या मोहिमेत स्थानिक आणि तरुणांचा सुद्धा सहभाग असतो. परिसरात फिरून जमलेले ध्वज मातीत पुरून त्यावर क्रांतिकारकांच्या नावे रोप लावलं जातं. यांच्याप्रमाणेच प्रत्येक नागरिकाने ध्वजाचा अनादर होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.